हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून अगदी मनापासून स्वागत आहे. मी चाललो आहोत डीमार्टमध्ये, तर चला तुम्हाला पण घेऊन जाते. थोडीशी शॉपिंग वगैरे करायची आहे ग्रोसरीची, चला जाऊया.
तर आता तुम्ही ते बघू शकता, बाहेर ना खूप जास्त वाहनाची गर्दी तुम्हाला दिसत असेल, कारण आमच्या घराजवळच नदी आहे ना, त्यामुळे मग गणपती विसर्जनासाठी ना खूप लोक आले होते. तर बाहेर रोडला पण खूप जास्त ट्रॅफिक आणि जाम लागले होते आज. तिकडं मी शूट नाही केलं. नंतर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आम्ही ट्रॅफिकमध्येच होतो, कारण विसर्जनासाठी ना एवढे म्हणजे खूपच जास्त गर्दी होती. आणि मी ना ब्लॉग दुपारी स्टार्ट करणार होते, पण आमच्या शेजाऱ्यांकडं ना मला जायचं होतं गणपती दर्शनासाठी. मग तिकडं आम्ही जाऊन आलो आणि तिथे मी काही शूट केलं नाही, कारण मला वाटलं परत म्हणजे कुणाला ना कॅमे म्हणजे असं कॅमेरा कोणी फ्रेंडली असतं कोणी नसतं, त्यामुळे म्हणलं जाऊ द्या, कशाला म्हणजे कशाला शूट वगैरे करायचं. तर असो, मी म्हणलं चला आता डीमार्टमध्ये जाय जायचं आहे तर आपला ब्लॉग स्टार्ट करूयात. तर आरूसाठी ना टिफिन बॉटल वगैरे घ्यायचे, त्यामुळे मग आज आम्ही डीमार्टमध्ये आलो. बाकी मग सगळी शॉपिंग वगैरे घरातली ते केलेलीच आहे.
कुठे आला तू? चल दादा, कसा अवतार केलाय?
मम्मा कुठलं मम्मा ते कुठलं बघ ना यार.
आणि काय झालं माहिती आहे का, आम्ही डीमार्टमध्ये आलो आणि आल्या अगोदर ना बाहेर आम्हाला एक छोटंसं म्हणजे कुत्रा दिसला, म्हणजे छोटासा डॉग असतो ना बघा पिल्लू, ते दिसलं. आणि ते बघितल्याच्या नंतर त्याच्या पायाला काहीतरी लागलं होतं, म्हणून आरू इतका इमोशनल झाला ना. आरू म्हणत होता मम्मा बघ ना त्याला किती लागले, आपण त्याला घरी जाऊ. पण मी म्हणलं बाळा असं घरी नाही नेता येत आपल्याला त्याला. तर मग थोडंसं त्याला समजावलं आणि मग डीमार्टमध्ये आलो. आणि इथे बघू शकता नेहमीप्रमाणे डीमार्टमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. आणि खरं सांगू का, मला किचनचं जास्त काही सामान घ्यायचं नाही आहे, कारण ऑलरेडी डाळी धुळी वगैरे सगळं घरी आहे, फक्त थोडंफार घेऊन जाणार आहे. आणि स्पेशली आम्ही ना फक्त टिफिन बॉक्स आणि बॉटल घेण्यासाठी आलो. ऑनलाईन मी ना ऑर्डर केली होती आरूचे टिफिन बॉक्स आणि बॉटल, पण माहिती नाही बार बार कॅन्सलच होत होतं. तर मग तो खूप जिद करत होता की मम्मा मला स्ट्रॉवाली बॉटल पाहिजे, त्यामुळे मग ह्यांनी म्हणले चल आपण डीमार्टमध्ये जाऊयात. आणि असं पण मंगळवार होता, तर ह्यांनी पण लवकर आलेले. आणि हा ब्लॉग बघा, ज्या दिवशी पाच दिवसाचे गणपती उठणार होते ना त्या दिवशीचा आहे. तर इथे बघू शकता मला आज बनवायचे होते मस्तपैकी बाप्पाचे फेवरेट उकडीचे मोदक, आणि माझ्याकडे काही साहित्य पण नव्हतं, तर मी म्हणलं चला डीमार्टमध्ये गेल्यावर ते पण घेऊयात. ते इथे ना ज्या गूळ असतं ना बघा, त्याच्या वड्या भेटतात भरणीमध्ये, तर ती एक भरणी मी घेतली. त्यानंतर शेंगदाणे बघितले तर खूपच जास्त महाग होते, तर मी म्हणलं असू दे घरी आहेत मग कशाला घ्यायचे. त्यानंतर बेसन संपलं होतं, जे काही संपलं होतं ना सामान ते मी घेतलं. आणि खरं सांगू डीमार्टमध्ये ना मी यामुळेच येत नाही, कारण जेवढ्या मला वस्तू घ्यायच्या असतात ना त्या तर मी विसरून जाते, पण दुसरंच सर्व सामान घेऊन येते आणि आपलं जे बजेट आहे ना त्यामुळे बऱ्यापैकी हलतं.
तर मी म्हणलं असो, आता असं पण बाहेरून पण मला हे सामान घ्यावंच लागेल, तर मग मी म्हणलं इथूनच घेऊन जाऊयात. तर थोडेसे दोन पॅकेट घेतले मी बेसनचे अर्धा अर्धा किलोचे. त्यानंतर ना इथे मी ना ब्राऊन कलरची शुगर बघत होते, पण ते काय मला भेटलीच नाही, काय माहिती कुठे होते. तर त्यानंतर इथे फॉर्च्यूनचं पण बेसनचं पॅकेट वगैरे होतं, तर मग मी आधी ते घेतलं होतं, म्हणलं जाऊ द्या आता तेच राहू द्या. त्यानंतर ना इकडे आलो आणि इकडे आल्याच्या नंतर थोडेसे कडधान्य वगैरे. मी खरं सांगू का, मला ना जे आपण बघा दुकान वगैरे असतं ना बघा, तिथल्यापेक्षा डीमार्टमधलं थोडंसं सामान महाग वाटतं. मे बी ते यामुळे पण असेल, कारण सगळं काही डीमार्टमध्ये भेटतं आपल्याला, बाहेर कुठं जायची गरज पडत नाही. तुम्ही म्हणजे सगळं किचनमधलं सामान असो, भांडे वगैरे असो, काही पण जे काही आपल्याला पाहिजे असतं ते सगळं इथे अवेलेबल असतं आणि त्यामुळे पण ह्याची कॉस्ट जरा जास्त असू शकते असो. पण ना खरं सांगू, डीमार्टचं ना सामान पण खूप चांगलं असतं, म्हणजे क्वालिटी खूप चांगली येते. असं पॅक असतं ना, त्यामुळे मग काही खराब वगैरे पण जास्त होत नाही, तर हे एक चांगलं आहे. तर मला जे काही लागत होतं मग ते मी बघत होते. ह्यांनी बोलले होते की तुला काही घ्यायचं तर घे. तर निरम्याचं पॅकेट वगैरे आम्ही पाच किलो एकदाच आणून ठेवतो, मग ते काही मला घ्यायचं नव्हतं, पण फिरत होतो आम्ही, बघत होतो की काय घ्यायचं काय नाही. तर मी फक्त नंतर इथे ना भांड्याचे साबण वगैरे घेतले, कारण ते पण संपले होते, तर मी म्हणलं चला घेऊयात. त्यानंतर देवासाठी पितांबरी वगैरे ह्यांनी घेतली. आणि शिव बघू शकता, शिवला खूपच मज्जा येत होती ट्रॉलीमध्ये बसून फिरायला, तर मग त्यामुळे मग ह्यांनी घेऊन फिरवत होते. मी म्हणलं चला आपल्याला जे घ्यायचं आहे त्यासाठी जाऊयात वरती, नाही तर मग इथं थांबल्याच्या नंतर एक एक करून सर्व सामान आपण भरत बसू, कारण ऑलरेडी महिन्याचा जे किराणा आहे तो भरलेला होता, फक्त थोडंफार सामान बघा कधी कधी संपतच, तर मग ते घेऊयात म्हणलं. तर शिवला खूप आवडत होतं ट्रॉलीमध्ये फिरायला, त्यामुळे मग ह्यांनी ना फिरून सारखं टाइमपास वगैरे करत होते. तर असो, तर इथे बघू शकता भरपूर वेगवेगळ्या म्हणजे इथे भांड्याचे साबण वगैरे होत्या, पण आम्ही ना दुसरी वापरतो, पण इथे एक्सो होती, तर मग म्हणलं असू द्या ह्यावेळेस ही वापरून बघूयात, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. कारण बघा कोणती पण नवीन आपण साबण वगैरे घेतो ना, तर थोडंसं असं वाटतं ना माहिती नाही ना व्यवस्थित निघतील की नाही. कारण मी ना गेल्या महिन्यात बघा डिशवॉशर घेतलं होतं, जे लिक्विड असतं ना बघा ते, पण त्याने ना अजिबात भांडे व्यवस्थित निघत नव्हते, त्यामुळे मग मला असं वाटतं की थोडं पैसे जास्त लागले तरी चालतील, पण सामान चांगलंच घ्यायला पाहिजे. तर इथे बघू शकता आरू जे भेटन त्याला ते टाकत होता, असं वाटत होतं की याचे पैसे काय आपल्याला द्यायला लागणार नाहीत, त्याची बस चाललं ना तो अख्खं डीमार्टचं सामान यामुळे ट्रॉलीमध्ये टाकेल. तर मग त्याला त्याच्या पप्पा म्हणले बाबा नको टाकू एवढं सामान, जे लागले म्हणजे जे पाहिजे तेच घे. तर त्यानंतर इथे मला ना योगर्ट वगैरे पण घ्यायचं होतं, ते ह्यांनी म्हणले लास्टला घे, कारण ते परत मग खराब नको व्हायला ना म्हणून. तर चला आता आम्ही जातो आहोत वरती. तर इथे बघू शकता संतूर साबणाचे पण भरपूर पॅक वगैरे इथं होते. तर आम्ही ना संतूर साबणच यूज करतो. तर त्यांनी म्हणले होते घ्यायचे तर घे, मी म्हणलं नको, दोन पॅकेट ऑलरेडी घरी आणून ठेवले आहेत, तर मग परत कशाला ना उगी फालतू खर्च. तर चला आता आपण जाऊयात वरती. तर त्यानंतर ना मी दोन टिश्यू पेपरचे मोठे पॅकेट घेतले, कारण बघा घरी ना दोन तीन दिवसाला का होईना पण तळलेला पदार्थ बनतो आणि टिश्यू पेपर वगैरे असतील ना तर पूर्ण ते तेल वगैरे सगळं शोषून घेतात ना, त्यामुळे मग मी म्हणलं असू दे दोन पॅकेट घेऊयात, कारण सारखं काय आपण डीमार्टमध्ये येत नाहीत आणि घरापासून खूप जास्त डीमार्ट लांब आहे, त्यामुळे मग आमचं सारखं येणं पण होत नाही. दोन म्हणजे एक दोन महिन्याला एखाद्या वेळेस चक्कर मारली तर मारली, नाही तर ती पण नाही असो. आणि सध्या तरी बघा पावसाळा चालू आहे ना, त्यामुळे मग घराच्या बाहेर निघायचं अजिबात मन होत नाही, कारण एकदम ते चिखल वगैरे नको वाटतं. असो. तर चला आता इकडे आलेलो आहोत. तर कपड्याच्या सेक्शनमध्ये गेलो होतो सुरुवातीला, पण इथे बघू शकता सुरुवातीलाच कपडे वगैरे लागलेले होते, ते मी तिकडे बघायला गेले. आणि इथं नवरोबा बघा शिवसाठी चष्मा पाहत होते. तर इथे यांनी काय केलं माहिती आहे का, प्रत्येक चष्मा शिवला घालून फोटो वगैरे काढले, पण घेतला एकही नाही. असो. तर आता त्यानंतर इथे आम्ही शोधत होतो की आरूचा टिफिन कुठं भेटेल, तर अख्खं डीमार्ट आम्ही पालथं घातलं, पण आम्हाला ना ते टिफिन बॉक्स भेटत नव्हता. मग शेवटी आम्ही एका दादाला विचारलं, म्हणजे जे तिथं असतात ना स्टाफ वगैरे, त्यांना विचारलं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे आहे. तर मग इथून आम्ही ना म्हणजे टिफिन बॉक्स वगैरे घेतला. खरं सांगायचं ना तर मला ना स्टीलचा घ्यायचा होता, म्हणजे टोटल जे पूर्ण स्टीलचा असतं ना टिफिन बॉक्स, थोडासा महाग असतो, सहाशे रुपयापर्यंत होता, पण मला ते आवडला होता. पण आरूला ते काही आवडत नव्हता. आरू म्हणत होता मम्मी नको, ते खूप ओल्ड फॅशन दिसतं, मला असा पाहिजे, कारण त्यांच्या त्याच्या फ्रेंड्सकडे ना सगळ्याकडे असा टिफिन बॉक्स आहे, त्यामुळे मग त्याला पण तसाच पाहिजे होता. बघा मुलं कशी जिद्दीपणा करतात नाही का. तर मग मी म्हणलं असो. त्याचे पप्पा पण म्हणत होते अरे याला प्लास्टिकचं झाकण आहे, हे नको घेऊ, पण तो काय ऐकत नव्हता. तर त्यामुळे मग आम्ही त्याला तेच टिफिन बॉक्स घेऊन दिला त्याच्या आवडीचा. तर चला आता तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता. नंतर हे एक टिफिन बॉक्स आम्ही बघितला जे की स्टीलचा होता.
आणि मध्ये पण ना स्टीलचं जे भाजीसाठी ना छोटासा बॉ काय म्हणतात त्याला डब्बा होता, पण ते पण आरू नकोच म्हणत होता. त्याला तीन खाण्याचा जो असतो ना तोच पाहिजे होता. म्हणत होता मम्मी हे नवीन आहे आणि हे ट्रेंडिंगमध्ये आहे तर हेच घ्यायचे. बघा मुलांना आजकाल आजकाल कसं माहिती झालं ना कोणत्या डब्बा ट्रेंडिंगमध्ये, कोणती बॉटल ट्रेंडिंगमध्ये. मला खूप हसू येत होतं त्याचं बोलणं ऐकून असं. तर त्यानंतर ना आम्ही तो टिफिन बॉक्स वगैरे घेतला आणि नंतर आम्ही मी इथे बघत होते प्लेट्स वगैरे, ते ह्यांनी बोलले अगं बाई पूर्ण रॅक प्लेट्सनी भरून घेतले, भरून गेले तरी बी हिला प्लेट्स घ्यायचे ते, त्याच्यामुळे मग त्यांनी मला काही घेऊ दिलं नाही. आणि खरं सांगू असं सामान एक एक बघितलं ना तर घ्यायचं मन मात्र होतंच, पण मी म्हणलं नको. त्यानंतर ना मला ना स्टीलचा चॉपिंग बोर्ड घ्यायचा होता, कारण आमच्या इकडं ना सध्या काय झालं माहिती नाही, पण ते जे कोणते पण मी ऑर्डर केले ना ऑनलाईन कॅन्सल होते, कारण मे बी रस्त्यावर खूप चिखल वगैरे आहे ना त्यामुळे पण होत असेल, किंवा मग पाण्यामुळे आमच्या इकडचे रस्ते पण बंद होतात तर त्यामुळे पण कॅन्सल होत असेल. तर इथे सुरुवातीला ना मग मी हे चॉपिंग बोर्ड चॉपिंग बोर्ड बघितले वुडनचे, पण ते म्हणले हे नको घेऊ स्टीलचाच घे. तर मग त्यानंतर मग स्टीलचा एक चॉपिंग बोर्ड घेतला. त्यानंतर इथे बघू शकता इथे भरपूर असे डबे वगैरे नाईफ वगैरे होते आणि भरपूर असं सामान होतं. तर मग ते काहीच घ्यायचं नव्हतं. आरूला मला ठेवून दे, चला आता तुझी बॉटल वगैरे बघायला जाऊयात. तर चला. आणि त्याला ना अशी बॉटल पाहिजे होती ज्याच्यामध्ये स्ट्रॉ असेल, कारण त्याच्या मित्राकडं पण तशीच होती, त्याच्या बेस्ट फ्रेंडकडं पण स्ट्रॉवाली बॉटल आहे म्हणून त्याला पण तशीच पाहिजे. आणि त्यामुळे मग त्यानं आम्हाला डीमार्टमध्ये आणलं होतं. तर मी म्हणलं चल बाबा बघूयात कुठे स्ट्रॉवाली बॉटल. तर इथे बघू शकता हे स्टीलचं चॉपिंग बोर्ड घेतला. आणि नवरोबा काय म्हणत होते माहिती आहे का, घरी तीन तीन चॉपिंग बोर्ड पडलेत तरीसुद्धा चौथा हिला घ्यायचं आहे. तर खरं सांगू का, आजकाल मोबाईलमध्ये दाखवतात की वुडनचा वापरायचा नाही, प्लास्टिकचा वापरायचा नाही. आणि माझ्याकडे प्लास्टिकचा होता आणि वुडनचा होता. तर असं म्हणतात ना बघा, प्लास्टिकचा चॉपिंग बोर्डमध्ये कट केलं ना ते पूर्ण पार्टिकल्स आपल्या जेवणामध्ये म्हणजे मिक्स होतात येतात. तर ते चाकून आपण जेव्हा कट करतो ना भाज्या वगैरे त्यावेळेस, तर त्यामुळे मग मग मी स्टीलचा घेतला असो. तर इथे ना माझं खूप मन होत होतं हे कप वगैरे घ्यायचे, पण काय झालं माहिती आहे का, मागच्या वेळेस आम्ही डीमार्टमधून ग्लासचा अख्खा सेट नेला आणि दोन ते तीन महिन्यातच ते अख्खा सेट ग्लासचा आम्ही फोडून टाकलेला आहे. त्यामुळे मग नवरोबा म्हणले राहू दे, ठेव आधी तू ठेव कप वगैरे तिथे लावून. तर मग मी वापस ठेवून दिले. आणि खरं सांगू, आमच्याकडे काचाची कोणतीच वस्तू टिकत नाही. किती जरी घेतली आणि किती वेळेस जरी घेतली ना, ती फुटणार हे मान फुटणार म्हणजे फुटणार. हे अगदी काळ्या दगडावरची रेष झाली. कोणतीच काचाची वस्तू टिकत नाही. आणि खरं सांगू, मला काचाच्या भरण्या, ग्लास वगैरे खूप आवडतं, पण असो, कारण खरं सांगायचं म्हणलं ना तर मुलांपेक्षा माझ्याच हातातून ती घासताना वगैरे पडतं आणि फुटतं, अजिबात काही टिकत नाही. तर असो. त्यानंतर या मुलांसाठी प्लेट्स वगैरे बघितल्या आणि इथे बघा खूप छान छान आणि सुंदर सुंदर बाउल्स देखील होते.
हे सगळे ना काही सिरॅमिकचे होते आणि काही ग्लासचे होते, इथे बघू शकता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे ग्लासचं ग्लासचं बाऊल मी काऊन नाही घेते. तर मी म्हणलं जेव्हा ते फुटणारच आहे तर मग घेऊन पैसे कशाला वेस्ट करायचे, मग ते वापस ठेवून दिलं मी तिथं. आणि त्यानंतर छोटे छोटे बरण्या होत्या मसाल्याच्या. आणि खरं सांगू हे बघायलाच एवढं छान वाटत होतं ना, तर मी म्हणलं असू दे, हे सामान इथे शोभून दिसते, घरी गेल्यावर ते फुटणारच आहे, त्यामुळे मग घेतले नाही. त्यानंतर इकडल्या बॉटल्स बघितल्या ज्या की अगेन ग्लासच्याच होत्या, मग त्या पण मी काही घेतले नाही, फक्त बघत होते आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सर्व म्हणजे दाखवत होते. तर इथे ना दोन मी स्कार्फ घेतले छोटे, कारण लागतात बघा कधी बाहेर वगैरे जाता नाही, तर मग हे वीस वीस रुपयाला होते, तर मग दोन घेतले मी. आणि त्यानंतर ना पिल्लूसाठी सँडल वगैरे बघत होतो.
बॉटल कुठे मम्मी?
छान आहे, छान आहे, राहू दे, घ्या ना, सुंदर दिसायला.
तेच नको म्हणून.
ठेवा.
नंतर आम्ही ना शिवसाठी सँडल वगैरे बघितले आणि खरं सांगू मला आणि ह्यांना आम्हाला दोघांना पण खूप आवडली होती, पण शिव नको नको म्हणून ती वापस ठेवून द्यायला लावली, तर मग असो मग नंतर ठेवून दिली आम्ही ती. त्यानंतर इकडे आलो आणि इकडे आल्याच्या नंतर ना लहान मुलांचे खूप छान छान टी शर्ट वगैरे होते, छोट्या छोट्या पॅन्ट्स वगैरे होत्या आणि भरपूर असं सामान वगैरे होतं बघा. तर तिथे पण थोडंसं आम्ही बघितलं वगैरे. आणि त्यानंतर ना आईसची बॉटल वगैरे घेण्यासाठी इकडे आलो. त्यानंतर ना इथे मी पाहत होते प्लाझो, तर जे डेली वेअरसाठी असतात ना बघा, घरी वगैरे यूज करण्यासाठी प्लाझो, ते ते मी इथे पाहत होते. तर छान वाटत होते, म्हणजे तीनशे साडेतीनशेच्या या रेंजमध्ये होते आणि कपडा क्वालिटी पण खूप छान होती. तर मग तिथून मी एक घेतला प्लाझो. त्यानंतर ना गाऊन वगैरे पण इथे भरपूर होते. आणि काय झालं माहिती का, जे गाऊन मी घेऊन गेले ना ते निघाले एल साईजचे, त्यामुळे मग आता हे मला वापस करावं लागले. तर ते पण मी साडेतीनशे रुपयाचा एक गाऊन घेतला, असे दोन घेतले होते गाऊन आणि एक प्लाझो. तर दोन्ही पण गाऊन ना क्वालिटी वगैरे तर चांगली होती, पण एल साईजचे निघाले आणि मला ना एक्सेल साईजचे लागतात, तर ते मी बघितलं नाही तिथं, पण घरी गेल्याच्या नंतर बघितलं तर हे दोन्ही पण मला फिट व्हायला लागले. तर मग मी यांना म्हणलं की हे चेंज करून आणा, तर आता काय माहिती चेंज करून देतात की नाही. तर त्यानंतर बघा इकडे ना मी गाऊन ते बघतच होते आणि तेवढ्यात त्याच्या समोरच होतं लहान मुलांची खेळणी वगैरे. आणि इथे बघू शकता डीमार्टमध्ये आल्यावर मुलं खेळणी घेण्यासाठी जिद नाही करणार असं तर होऊ शकत नाही. तर आरू पण मग जिद करायला लागला की मम्मा मला हे घ्यायचं आहे, मम्मा मला ते घ्यायचं आहे. तर मग त्याचे पप्पा म्हणले तू काही पण घे पण एक वस्तू घे. तर मग त्याने नंतर ना लुडो वगैरे घेतला. आणि ते बघू शकता आधी म्हणत होता दुसऱ्या गाड्या वगैरे घेतो, पण आम्ही म्हणलं की गाड्या वगैरे तर ऑलरेडी तुझ्याकडे आहेत, मग दुसरं काहीतरी घे. त्यामुळे मग नंतर लुडो वगैरे घेतला त्याने खेळण्यासाठी. तर चला, तर त्यानंतर ना आम्ही आलो आहोत इकडे आणि इथे बघू शकता खूप छान छान आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल्स वगैरे होत्या आणि क्वालिटी पण खरं सांगू खूप छान होती. म्हणजे स्टीलच्या बॉटल पण खूप छान होत्या. माझं मन होतं स्टीलचीच बॉटल घ्यायची, पण आरूला ते पटत नव्हतं. ते म्हणत होता मम्मा मला तशी पाहिजेच नाही आहे, मला स्ट्रॉवालीच पाहिजे. मग त्यानंतर खूप वेळ बघितल्याच्या नंतर आम्हाला स्ट्रॉवाली बॉटल भेटली आणि ही बघा ही भेटली. त्यानंतर मी म्हणलं अरे बाबा हे तर लहान त्या बालवाडीला जातात त्या मुलांची दिसते, म्हणजे जे ज्युनियर के जीला सिनियर के जीला जातात ना त्यावेळेस आरूला अशीच बॉटल होती. ते मला ती नको घेऊ, ती वेगळीच दिसेल आता. तर त्यामुळे मग नंतर आरूने ही पसंत केली, त्याला ही आवडली बॉटल. आणि ही खूपच महाग होती, म्हणजे अडीचशे रुपयाला होती. मला तर अडीचशे रुपये खूप जास्त महाग वाटली, पण तो म्हणत होता मम्मा नाही मला हीच पाहिजे. तर मग त्यामुळे त्याला म्हणलं घे ही, पण कलर वेगळा घे, कारण बघा ना इथे बघू शकता कलर थोडा वेगळाच वाटत होता मला या बॉटलचा, पण यामध्ये स्ट्रॉ वगैरे होती त्यामुळे त्याला आवडली. तर इथे पिंक कलर होता, ग्रीन कलर होता, पर्पल कलर होता. तर त्यामधलं ना त्याने ग्रीन कलर सिलेक्ट केला. आणि त्यानंतर त्याला घेतल्याच्या नंतर मग शिव पण म्हणत होता की मम्मा मला पण पाहिजे, तर मग त्यामुळे मग शिवसाठी पण एक घेतली. तर इथे बघू शकता शिवसाठी ना ही वाली बॉटल घेतली. तर ही होती दीडशे रुपयाची, कारण ही लहान होती ना त्या बॉटलपेक्षा, त्यामुळे. तर एक ती बॉटल घेतली. आणि ते आम्ही बघत होतो वेगवेगळ्या बॉटल, तर ह्या पण खूप छान होत्या, पण त्या नाही घेतल्या, फक्त दोनच बॉटल घेतल्या. आणि त्यानंतर इकडे बघू शकता इथे ना परत आम्ही भांडे वगैरे बघण्यासाठी आलो, कारण मला घ्यायची होती एक कढई. तर इथे मी ना मला जशी पाहिजे होती ती कढई पाहत होते, कारण माझ्याकडे ना भरपूर मोठ्या साईजच्या कढया झाल्यात, पण छोटीशी अशी कढई नाही आहे एक पण. तर मी ती पाहत होते पण मला काही भेटलीच नाही आहे, म्हणजे लहान साईजची कढईच नव्हती तिथे, सगळ्या मोठ्याच होत्या. आणि इथे बघू शकता नंतर ना मी डेटॉल वगैरे ते ठेवण्यासाठी, लिक्विड ठेवण्यासाठी एक ना ते पाहितलं, खूप छान छान आणि खूप सुंदर सुंदर होते. पण ते पण वगैरे काही घेतलं वगैरे नाही, मी थोडंसं बघितलं फक्त. आणि त्यानंतर इथे बघू शकता इथे तांब्या म्हणजे वेगवेगळे जे काय म्हणतात त्याला तांबे असतात ना ते होते. आणि देवाचं जे काही सामान असतं ना ते पण इथे होतं. खूप छान छान दिवे होते. परत ती जी आरती करताना आपण घंटा वगैरे वाजवतो ती होती आणि खूप सुंदर सुंदर दिवे देखील होते. तर मला खूप आवडले हे दिवे, खूप छान छान होते. आणि त्यानंतर इथे बघू शकता हे छोटंसं पंचीपाळ, हे तर खूपच क्यूट दिसत होतं छोटंसं पंचीपाळ. तर इथे बघू शकता ज्यांच्याकडे गणपती बाप्पा आहे ना त्यांनी भरपूर अशी खरेदी केली असेल नाही का देवाचे सामानाची. तर कोणी कोणी केली नक्की मला कॉमेंट करून सांगा. तर इथे दिवे वगैरे आम्ही पाहितले. त्यानंतर इकडे आलो आणि आता आमची सगळी शॉपिंग करून झालेली आहे. तर आता फायनली आम्ही जात आहोत घरी. तर आम्ही ना सात वाजता डीमार्टमध्ये आलतो आणि आता टायमिंग सांगू तुम्हाला साडेआठ वाजले होते, म्हणजे दीड घंटा कुठं निघून गेला ना माहिती पण पडलं नाही. त्यानंतर मग आम्ही लिफ्टमध्ये आलो आणि आता आम्ही जात आहोत ग्राउंड फ्लोअरला. तर सगळं सामान मी घेतलं, मग आता एक विसरून गेले, ते म्हणजे मोदकसाठी मला सामान घ्यायचं होतं. आणि जे रेडीमेड असतं ना बघा मोदकचं पीठ वगैरे ते मी मला घ्यायचं होतं. आणि त्यानंतर नारळ, कारण ओलं खोबरं जे असतं ना त्याची स्टफिंग आपण जेव्हा मोदकमध्ये करून भरतो ना तर ती खूप खायला छान लागते. आणि त्यामुळे मग मी इथे ना सामान वगैरे सर्व घेतलं, कारण गेल्या वर्षी ना मी ह्यांच्या मित्रांसाठी सर्वांसाठी ना मोदक वगैरे दिले होते, तर त्यांना सर्वांना खूप आवडले. आणि त्यामुळे मग ह्यावेळेस पण त्यांनी म्हणत होते की इस बार तो भाभीने मोदक ही नाही भेजे. तर मग मी म्हणले चला बनवूयात आपण. आणि गेल्या वेळेस ना मी फ्राय केलेले मोदक पाठवले होते यांच्यासोबत, तर ह्या वेळेस ना मी उकडीचे मोदक सर्वांना दिले. आणि जेव्हा पण मी मोदक वगैरे बनवते ना तर आरूच्या पप्पाच्या डब्यात थोडेसे घालून देते. आणि जेव्हा ते सर्वजण म्हणजे मिळून जेवण वगैरे करतात ना त्यावेळेस मग सर्वजण टिफिन वगैरे शेअर करतात. तर गेल्या वेळेस ना असाच शेअर केला होता आणि त्यांनी मोदक खाल्ले होते त्यांच्या मित्रांनी, त्या भैयांना ना खूप आवडले होते मोदक. तर त्यामुळे मग त्यामुळे मग मोदकाचं सगळं साहित्य वगैरे मी इथून घेऊन गेले. आणि दुसऱ्या दिवशी मग उकडीचे मोदक वगैरे बनवले आणि सर्वांना पॅक करून पण दिले. आणि बघा कालच मी तो व्हिडिओ पण अपलोड केला, तुम्ही बघितलाच असेल ना उकडीच्या मोदकाचा. तर कोणी कोणी तो शॉर्ट व्हिडिओ बघितला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसे मोदक बनवले ते सुद्धा सांगा, चांगले बनवले की नाही, कारण मी फर्स्ट टाईम उकडीचे मोदक ट्राय केले. याआधी मी हा नेहमी बनवायचे पण फ्राय केलेलेच बनवायचे. असो. त्यानंतर इथे बिस्किट वगैरे आम्ही थोडेसे घेतले, कारण जे काही केचप वगैरे लागत होतं ना, टोमॅटो केचप वगैरे संपला होता, मग ते सगळं घेतलं आम्ही. आणि बघा तुम्ही सर्वांनी गौरी गणपती मांडले असेल नाही का, तर नेहमी मी पण गौराई मांडते, पण यावेळेस गौराई मला मांडता आली नाही. तुम्ही समजू शकता म्हणजे आपल्या लेडीजचा जे प्रॉब्लेम असतो ना त्यामुळे.
तर मग आणि खरं सांगू मी खूप मिस करत होते, कारण सगळ्यांच्या घरी गणपती गौरी आलती आणि एकदम सगळ्यांची एकदम वेगळीच लगबग होती सणाची ना. पण मी ते खूप मिस केलं, कारण मला पण गौराई मांडायला खूप आवडतात आणि सगळं करायला, त्यांना जेवू घालायला, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून. पण असं आता त्याला कधी काहीच नाही करू शकत, म्हणून मग मला यावेळेस गौरी गणपती मांडता आली नाही. पण असं म्हणतात बघा, जर आपण आत्ता नाही मांडले ना तर नंतर दसऱ्यात किंवा दिवाळीत मांडू शकतो. तर बघूयात आता काय होतं. त्यानंतर मग इथे ना मी थोडी चीजचं एक पॅकेट घेतलं आणि बटर वगैरे घेतलं, कारण बघा मी रेसिपी वगैरे बनवते ना, तर मग ते संपलं होतं तर त्यासाठी. आणि जेव्हा पण तुम्ही ना डेअरीचे प्रोडक्ट घेताल किंवा कोणते पण डीमार्टमधून सामान घेताल ना, एक काम ना आवर्जून करत जा, त्याची जी एक्सपायरी डेट असते ना ती नेहमी बघून घेत जा. कारण गेल्या वेळेस ना मी असं श्रीखंड वगैरे घेऊन गेले आणि एक्सपायरी डेट चेक केली नाही, पण घरी गेल्याच्या नंतर कळालं की हे तर एक्सपायर झालेलं आहे. त्यामुळे मग कधी पण जेव्हा पण डीमार्टमधून सामान घेताल ना त्यावेळेस चेक करून घेत जा, चांगलं आहे की नाही ते अवश्य पाहत जा, एक्सपायरी डेट वगैरे, आणि त्यानंतरच घेत जा. तर असो, त्यानंतर आता आम्ही आलो आहोत बाहेर.
सर्व सामान घेतले आम्ही आणि आता आम्ही जात आहोत घरी. तुला इथंच ठेवू? सगळे शॉपिंग वगैरे करून झाले आणि आता आम्ही जात आहोत घरी. पिलू इकडे बघ, शॉपिंग केली तू? चला मग पहिले पाणीपुरी खाणार तो. अच्छा शिव, काय पाहिजे तुला? आईस्क्रीम पाहिजे, ठीक आहे. बघा किती खुश झाला. <laughs> पिल्लू छान आहे. शिवांश कशी आहे? छान आहे. <laughs> किती खुश झाले बघा. आयुष इकडे बघ, खुशी बघा, खुशी आरूची. <laughs> तर आता जस्ट आम्ही घरी आलो. तर आल्या अगोदर मी तर स्वयंपाक बनवून घेते, कारण खूप उशीर झाला, साडे दहा वाजले आणि खूपच ट्रॅफिक होती, त्यामुळे मग म्हटलं चला घरी जाऊयात आणि घरीच स्वयंपाक बनवते मी. तर इथे बघू शकतो कुकर लावले आणि ते कणिक मळून घेतले. तर चला आधी पटकन स्वयंपाक बनवते आणि मी काय काय डीमार्टमधून घेऊन आले ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, पण त्याआधी स्वयंपाकाचं करू. ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळानं. तर स्वयंपाक माझा करून झाला आणि टायमिंग सांगते अकरा वाजले. तर इथे बघू शकता मुलांसाठी सपक वरण, इथे चपात्या बनवल्या, इथे बनवलं आहे भात आणि इथे वरण. आणि आता सर्वजण पटकन आम्ही जेवण वगैरे करून घेतो. टायमिंग दाखवते तुम्हाला एकदा, खूप उशीर झालाय. तर इथे बघू शकता अकरा वाजलेत, अजून पाच मिनिट झालेत. तर आता भूक तर जास्त काही नाही आहे, थोडं थोडंसं खातील सर्वजण, कारण ऑलरेडी आम्ही खाऊन आलतो बाहेरून पाणीपुरी वगैरे. तर चला बघते वरण झालं की नाही. इथे बघू शकता वरण झाले. चला आता ह्यांना जेवायला वाटते, बोलते थोड्या वेळाने तुमच्यासोबत. थोडंसं वरण बनवलं आणि इथे चार पाच जस्ट आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं. आणि चला आता तुमच्यासोबत मी शेअर करते की मी काय काय सामान डीमार्टमधून वगैरे आणले. चला तुम्हाला दाखवते. हे पिशवी बघू शकता, मोठी पिशवी भरून सगळं सामान आणले. तर तर इथे बघू शकता हे सर्व सामान आणले. आता एक एक करून दाखवते. तर हे हो सर्वात पहिले इथे आयुषनं हे काय म्हणतात त्याला लुडो, हा लुडो घेतलाय. काढते मग नंतर दाखव. बॉटल घेतली आरूसाठी आणि शिवसाठी पण एक घेतली. तर ही बघा अडीचशे रुपयाला आहे बहुतेक, ही एक घेतली. त्यानंतर हे अर्धा अर्धा किलोचे दोन बेसन पॅकेट घेतले, हे बघा दोन बेसन पॅकेट. त्यानंतर हे सोसायटी टी, एक नारळ आणि मोदकाचं घेतलंय बघा. बरेच दिवस झाले उकडीचे मोदक बनवायचे होते मला, त्यासाठी. आणि गणपती बाप्पा आले म्हणजे तो उकडीचे मोदक बनवायलाच पाहिजे नाही का. आणि हे भांड्याची साबण, त्यानंतर हे घेतलंय श्रीखंड, मोठा पॅक घेतलाय, त्यासोबत ते बटर पण घेतले बघा. त्यानंतर इथे चीज घेतले, कारण मी रेसिपी बनवते ना तर माझ्याकडे नव्हतं म्हणून म्हणलं चला घेऊन येऊयात. त्यानंतर आता डीमार्टमध्ये गेलं म्हणलं मुलांना तर खेळायला काही ना काही पाहिजेच. तर इथे बघू शकता आरूसाठी लुडो घेतलाय, कारण मोदक बनवायचेत ना तर गूळ पण पाहिजे म्हणून गूळ घेतलाय. त्यानंतर हे दोन टिश्यू पेपरचे पॅकेट्स घेतले, कारण काही पण ऑइली वगैरे बनवून द्यावं लागतं ना त्यामुळे. आणि इथे हे चिप्सचे पॅकेट, हे एक चिप्सचं पॅकेट आणि हे टेडी बेअर. त्यानंतर हे थोडे हे असे मसाले घेतले, जिरा वगैरे, हे काळे तीळ, हे पण दोन हे क्लचर घेतले, किती सुंदर आहेत ना, हे घेतले. त्यानंतर पितांबरी, नंतर ही चिया सीड्स घेतले, हे बघा. त्यानंतर हे केचपचं मोठं पॅकेट घेतले, कारण सगळ्यांना आवडतं बघा केचप वगैरे खायला भज्यांसोबत वगैरे त्यामुळे. त्यानंतर बरेच दिवस झाले ना मला चॉपिंग बोर्ड घ्यायचा होता आणि फायनली हे चॉपिंग बोर्ड मी घेतलाय. ऑनलाईन मी ऑर्डर केला होता पण ते काही येतच नव्हता, म्हणजे काय होत होतं काय माहिती नाही, कॅन्सल होत होतं बार बार. तर ह्याची किंमत आहे बघा दोनशे एकोणपन्नास, म्हणजे अडीचशे रुपयाला पडला. त्यानंतर इथे आहे ही मॅगी, मॅगीचं मोठं पॅकेट आरुदादाने घेतले.
त्यानंतर हे सोयाबीनचे वडे घेतले, सोयाबीन वडी घेतले एक पॅकेट आणि हे दोन स्कार्फ. तर अशी होती डीमार्टची शॉपिंग. अशी केली डीमार्टची शॉपिंग आम्ही. आणि जास्त काही डाळी दुळी वगैरे घेतल्या नव्हत्या, कारण डाळी दुळी आधीच घरी होत्या, म्हणून फक्त थोडंफार घ्यायचं होतं. आणि मुलांसाठी पण टिफिन, बॉ वॉटर बॉटल वगैरे घ्यायची होती, त्यामुळे मग गेलो होतो. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यां म्हणजे जे कोणी नवीन ताई असेल ना आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा, त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते ना सर्वात आधी व्हिडिओ पाहू शकाल. तर चला परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.